खर तर या कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. प्रतिमा पूजन झाल्यानंतर आपण आपल्या लोकनेत्याला आदरांजली व्हायची. पाच मिनिटं श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वांनी उभं राहावं अशी विनंती. ठीक. यानंतर माजी सहकार मंत्री, उशीर झालेला आहे त्यामुळं हर्षद भाऊ बोलतील.
मत्स्यबीज आणि संचयन व लोकनेते प्रतिकृतीचा सोहळा या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रयजी भरणे मामा, उपस्थित असलेले श्री आप्पासाहेब जगदाळे, हनुमंतरावजी कोकाटे, प्रताप बाबा, व्यासपीठावरचे सर्वच उपस्थित पदाधिकारी आणि या सगळ्या बॅकवॉटरच्या परिसरात आलेले सर्व ज्यांचे पारंपरिक पद्धतीनं मत्स्य व्यवसाय करतात ते सर्व सहकारी बंधू भगिनी, उपस्थित अधिकारी आणि तरुण सहकारी मित्रांनो, मी दादांच्या प्रतिमेला पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण बारामतीला कार्यक्रम होता, आपल्याला बराच वेळ वाट पाहावी लागली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज एक आनंदाचा दिवस आहे, कारण उजनी एक कोटीपेक्षा जास्त मत्स्यबीज हे आपण या उजनीच्या बॅकवॉटरच्या परिसरामध्ये आपण आज सोडतोय आणि यातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मग चिलापी असेल किंवा इतर काही त्याच्यातल्या व्हरायटीज आहेत त्या पुढच्या एक दोन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या निर्माण होऊ शकतात आणि त्यातून एक चांगल्या प्रकारचा मत्स्य व्यवसाय आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करता येतोय. आज आपल्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा त्याचं मार्केट आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि म्हणून एक चांगला व्यवसाय आमच्या सगळ्या तरुण लोकांना या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. मी जास्त वेळ आपल्या काही घेणार नाही, कारण बरेच कार्यक्रम आहेत आणि दिवस मावळाच्या आत ते बीज पण आपल्याला त्या ठिकाणी सोडावं लागणार आहे. त्या पुन्हा एकदा मी मत्स्य व्यवसाय विभागाला या ठिकाणी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, तुमची सगळ्यांची आज दिलगिरी व्यक्त करतो, कारण का आम्हा सर्वांना कार्यक्रमाला येण्यासाठी उशीर झाला. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण मत्स्यबीज संचयन व सोडायचा कार्यक्रम आपण प्रत्येक वर्षी घेत असतो. ज्या नेत्यांमुळं ज्या नेत्यांनी आपल्याला एक पाठिंबा दिला आणि प्रत्येक वर्षीमध्ये डीपीडीसी मध्ये आपले मत्स्यबीज सोडण्यासाठी दोन कोटी रुपयाची तरतूद केली, आज असा नेता आज आपल्यामध्ये राहिलेला नाहीये. आणि खरंच एक मच्छीमार बांधवांबद्दल एक प्रेम असणारा, एक जिव्हाळा असणारा आज नेता आज आपल्यामध्ये नाही, याचं दुःख आपल्या सर्वांना आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या मच्छीमार लोकांच्या, माझ्या बंधू भगिनींच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज या कार्यक्रमासाठी आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, आप्पासाहेब असतील, आमचे शरद बुट्टे असतील, बुट्टे पाटील असतील, हनुमंताबा कोकाटे, प्रताप आबा, सचिन सपकळ, सचिन बाबा, तर मी सगळ्यांची, अजिंक्य माडगे आणि या भागातल्या जिल्हा परिषदेच्या सदस्य आमच्या हर्षदताई जाधव, दुसऱ्या पंचायत समितीच्या सदस्य कीर्तिताई काळे, हेमाताई मांडगे, दिलीप बिसे, भारतजी मल्लाव, उज्ज्वलाताई परदेशी, संजय दरदरे, चंद्रकांत भोई, अनिल नगरे, डॉक्टर ॲडव्होकेट विशाल मल्लाव, आमच्या मत्स्य विभागाचे अधिकारी शिंदे मॅडम, त्यांचे सर्वच या विभागाचे सगळे कर्मचारी, अधिकारी.
युवराजजी नगरे, चंद्रकांत, मग सगळ्यांची आता संजय बलभीम भोई, आता आधी सर्वजण, कारण का आज हा कार्यक्रम थोडा आपल्याला उशीर झाला. खरं तर हा कार्यक्रम मागच्या दोन महिन्यापूर्वी आचारसंहितेमुळे हा कार्यक्रम पुढे पुढे गेला. थोडं मासं सोडण्यासाठी सुद्धा खरं सोडण्यासाठी सुद्धा थोडा उशीर झालेला आहे. परंतु शेवटी ही आपली वहिवाट आपल्या सगळ्यांना चालू ठेवायची आहे. माझा हा मच्छीमार बांधव हा हा समाज हा गरीब बांधव आहे आणि या गरीब बांधवाला जे उजनीच्या ह्याच्यावरती मत्स्यबीज सोडल्यानंतर जे मोठे मासे किंवा ते करून तो विकून कुठेतरी स्वतःची रोजीरोटी कमावणारा हा माझा समाज, या समाज गरीब बांधवाला मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. या भावनेनं आपण हे मत्स्यबीज सोडतोय आणि त्यातनं निश्चित प्रकारे इथं एक रोजीरोटी सगळ्यांना चांगल्या प्रकारचे मिळते. चांगल्या प्रकारचे इथं जे मासे ते मला वाटतं कटला, अनेक कटला भरत कुठे कुठले कुठले कुठला रव, शिवडा, सेंदळ, म्हणजे असे अनेक जातीचे मासे आपण यामध्ये सोडतोय की जेणेकरून माझ्या या बांधवांना कुठेतरी त्याचा फायदा व्हावा. आणि बंधूंनो, मी पाठीमागं पण आपल्या सगळ्यांना सांगितलं होतं की आपल्या उजनी जलाशयाचे क्षेत्र हे एकोणतीस हजार हेक्टर असून किमान जलक्षेत्र हे सात हजार दोनशे नव्वद हेक्टर आणि सरासरी जलक्षेत्र अठरा हजार एकशे पंचवीस हेक्टर इतके आहे. या जलाशयाची मत्स्य पोटकुली संचय क्षमता नऊ हजार दोनशे त्र्याण्णव लक्ष इष्टम आहे. आणि उजनी जलाशयामध्ये आज आपण साधारणतः एक कोटी मत्स्यबीज साठी साधारणतः एक कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचा डीपीडीसी मधून आपण तरतूद केलेली आहे. आणि आपण चोवीस पंचवीस मध्ये एक कोटी चव्वेचाळीस लाख आणि आता पंचवीस सव्वीस मध्ये आपण दोन कोटी रुपये तरतूद. आणि पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर माझ्या जिल्ह्यामध्ये या परिसरामध्ये बावीस मच्छीमार सहकारी संस्था आणि पाचशे तेवीस सभासद आहेत. पलीकडे शेजारी अहिल्यानगरमध्ये आपल्या उजनी इथं मासोड त्याचा फायदा पलीकडच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा होणार आहे. तर निश्चित प्रकारे माझ्या मत्स्य मच्छीमार बांधवाला उपजीविका करण्याचा फायदा हा होणार आहे, कारण उशीर झालेला आहे आणि आपल्याला तिथं मत्स्यबीज सोडायची, त्यामुळे काही काळजी करू नका.
या राज्याचे अजितदादा पवार साहेब आज आपल्या जरी नसले, सुनेत्रा वहिनींनी तो कारभार घेतलेला आहे. अनेक जिल्ह्याच्या पालक, एक राज्याच्या प्रमुख वहिनी पण आपल्याला मदत करतील. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्वच मंडळीच्या माध्यमातून माझ्या मच्छीमार बांधवांचे जे प्रश्न आहेत, जे अडचणी त्या सोडवण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करूया. आणि कोणी म्हटलं तरंगत्या सौर प्रकल्प वगैरे मला वाटत नाही इतकं सोपं गोष्टी आहेत. आपल्या परस्पर काही गोष्टी कोणी करू शकता असं नाहीये. परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की माझ्या मच्छीमार मच्छीमार बांधवांच्यासाठी जे काय करता येईल, जे काय चांगलं असेल ते मच्छीमारांसाठी निश्चित प्रकारे केलं जाईल. आणि आमच्या बहिणी तर सगळ्या समोर, आमच्या मच्छीमार बहिणी आप्पासाहेब, तुम्ही आता तुम्हाला अनुभव तुम्हाला चिरंजीवामुळे आलेला आहे तिथला शेजारचा, एकदा शब्द दिला की भारी, पण अजून त्यांनी आता ठीक आहे दादांचं दुःख असल्यामुळे मी काय बोलत नाही. आता तो कार्यक्रम आपला नेहमी भावांचा कार्यक्रम दोन कार्यक्रम असतात, तिकडं कार्यक्रम आणि तिकडं गरम गरम, पण आज आपण दादांमुळे तो कार्यक्रम घेतला नाही. असू द्या, ते नंतर प्रत्येकाच्या झाल्यानंतर आपण करू. परंतु निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की दादांची आठवण, दादांची आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये जे काय आपल्याला हे करता येईल, दादांच्या आपण निश्चित त्याचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सगळेजण काम करूया. आज आमचे माऊली रायते बी त्या सगळेच सगळे आज मदरवडीचे सरपंच असतील, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, तर परत कुठे आमच्या महिला अध्यक्ष आहेत त्या पण आज कार्यक्रमाला इथं उपस्थित आहेत. आणि त्यामुळं मी सगळेच पत्रकार बांधव उशिरा आहेत, तुकाराम मला वाटतं उशिरा आला, गावचे सरपंच इथं तुमच्या गावचे सगळ्याच गावचे सरपंच आजी माजी सरपंच इथं उपस्थित आहेत, कारखान्याचे संचालक आजी माजी संचालक इथं उपस्थित आहेत. त्यामुळं कृपा करून गडबडत असल्यामुळं नावं घ्यायला थोडा विसरले असतील, पण थोडं समजून घ्या. आणि पुन्हा एकदा खूप चांगल्या कार्यक्रमाला आम्हा सर्वांना बोलवल्याबद्दल मी आमच्या मच्छीमार बांधवांचं निश्चित प्रकारे त्यांचं आभार मानतो. आणि त्यांनी सांगितलं मच्छीमार भाग्याची वाट दिसू दे, उजनी माई आता मासेमारे मासेमारीचे अर्थबळ दे. चांगले असे स्लोगन वगैरे चांगलं केले, त्यामुळे खूप असंच प्रेम सहकार्य आशीर्वाद आम्हा सर्वांना तुमचा राहू द्या हीच विनंती करतो. आणि कार्यक्रम जरी शासकीय असला तरी मला वाटतं इथं आमच्या जाधव हर्षदाताई जाधव असतील, आप्पासाहेबांचे चिरंजीव असतील, तुकाराम बंडगर असतील, तीन झेडपीच्या गटात मला वाटतं हा मतदार मेघनाताईच की मेघनाताई, तुकाराम म्हणजे मेघनाताईच, त्यामुळं तीन मतदारसंघामध्ये मच्छीमार बांधवांनी हा
मामा, वडप बंद करा, मिटिंग लावा साहेबा संग. आता बीज सोडून ती वडपवाली सगळी घेतली नाही.
मॅडम ते आज त्यांचं सूचना त्यांची ऐकत आहे तेवढं बघा ते
मिटिंग लावा, ती वडप सगळी बंद करा. बीज सोडून उपयोग नाही काय हो?
ठीक आहे, करू आपण करू.
काय उपयोग आहे बीज सोडून?
त्यामुळं आपण खूप चांगला कार्यक्रम तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, सर्व मच्छीमार बांधवांना विनंती करतो, आपण सर्वांनी मच्छी बीज सोडण्याकरिता उजनी जलाशया कडेला जायचं आहे. सर्व मच्छीमार बांधवांना विनंती.
स्टँड स्टँड काढ.
चला तिकडे, चालल्याच्या मागे जाऊ आपण.
त्याच्या मागे जातो. सगळं अधिकारी आहे बाबा. अधिकारी हजार.
हॅलो, सर्व मच्छीमार बांधवांना विनंती, आपण सर्वांनी मच्छी बीज सोडण्याकरिता उजनी जलाशया कडेला जायचं आहे.
त्यांना घ्यायचं.
सर्व मच्छीमार बांधव,
माणूस भारी बोललो का?
ये ना रे. अरे बरोबर आहे.
सर्व मच्छीमार बांधवांनी
बंद केलं पाहिजे मग मी
खाली जायचंय चला उजनी जलाशयाकडे. तिकडं मच्छी बीज उपस्थित सर, मच्छी बीज सोडण्याकरिता आपण सर्वांनी नदीच्या
चालू आहे का अजून?
मग काय,
काठेला जायचंय.
बंद करून जमतोय आपल्याला.
आणि आज हॉटेल पोलीस सातबारा
नाही का?
या हॉटेलचं देखील
त्यामुळे दिलं केलं.
उद्घाटन माननीय श्री दत्ताभाऊ भरणे यांच्या हस्ते होत आहे.
चला म्हणलं आता.
आणि हर्षवर्धनजी पाटील साहेब, आपण आबासाहेब जगदाळे, आमच्या गावातील सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते
अलीकडे
पुणे सातबारा हॉटेलचं उद्घाटन होत आहे.
आले आले.
बरं, टायमिंग जर टायमिंग झाला ना, अंधार पडल्यावर काय करायचं? त्यामुळे दांड करून वर. चिकन बिकन झालं.
मग मग कृषी अधिकारी सोड सोडा म्हणते, सोड खाली. त्यांना
उचल.
इचरा इचरा.
झालं काय?
झाले झाले.
ती जाय आणायला.
उजनी उजनी जलाशयामध्ये प्रथम पळसदेव येथे मत्स्यबीज सोडण्यात आलेले आहेत.
घाम येतोय का? इथंच थांबतो, इथंच थांबूया, पाण्यात नको जायला.
नको का? मामांना थोडं जावं लागेल.
नाही, मी थांबते इथंच.
मामांनी गाडी इथपर्यंत आणली. चला मोर.
चपला का नाही?
तुम्ही नाही येत का?
तुम्ही येत नाही आतमध्ये?
नाही. हे देऊ का मग? हो का? काढू का चप्पल इथं? हो.
ती पाण्यातलीच असेल तर ठेवा, पाण्यातलीच असेल तर ठेवा.
घातली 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 पाण्यातली पाण्यातली चप्पल आहे. चला बाजूला, तिकडे पुढनं पुढनं घ्या, पुढनं. नाही बस बस बस. आपस वाले आपस
मी आता होता मोठं
तुम्ही असं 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 केलं पाहिजे, तुम्ही असं असं इकडं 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 इकडं. ते तुम्हाला यार खुडणं मग बघू ते सोडून मासं.
आनंदाजी.
तेवढं तेवढं सोडाय पाहिजे आता पाणी.
श्रीश, जाऊ का मी?
चला, शुभेच्छा सगळ्यांना.
हा बोलले सगळे.
आता बंद केलं तर परत चालू केलं.
हो, ते मासे बरं का लवकर संपले पाहिजे बरं का. कधी संपले? मॅडम कुठे आहेत? शिंदे मॅडम कुठे आहेत?
ऐका ना, महिला सगळ्या गोल करा आधी उभा.
शिंदे मॅडमला बोला, शिंदे मॅडम.
एक मिनिट, आता फक्त महिलांना काढू.
शिंदे मॅडम, हो शिंदे मॅडम.
या ना.
शिंदे मॅडम इकडे.